Aarohi Creation आपण मस्त अशी एडी स्टोनची छोटीशी पण अतिशय सुंदर अशी नथ बनवतोय. तर त्याच्यासाठी मी एक तार घेतलेली आहे, ही 0.5 mmची तार आहे आणि त्याच्यामध्ये 2 स्टोन घालून घेतलेले आहेत. त्याचं आपल्याला फूल बनवायचं आहे, सॉरी 3 स्टोन घातलेत आणि त्याचं फूल बनवायचं आहे. तर अशा प्रकारे तिन्ही फुलं घालून घेतले आणि त्याला असं पीळ घालून घेतला, त्याच्यामुळे ते 3 पकड्यांचं असं फूल झालं छान तयार. तुम्ही बघू शकता मस्त झाले. 0.5 mmची तार वापरल्यामुळं जे आपलं फूल बनवणार आहे ते फिट्ट बनतं. 0.3 mmची आपण तार वापरली तर ते फूल तेवढं फिट्ट बनत नाही, लूज पडतं, ते जे आपले स्टोन आहेत ते उलटसुलट होतात. तर अशा प्रकारे फूल बनवून झालं आहे आणि जी राहिलेली तार होती ती कट करायची असते, पण मी ती कट केलेली नाही आहे. त्याच्यामध्येच हा कुंदन घालून घेतलेला आहे, कारण तो कुंदन वरती सेंटरला लावणार आहे नथीच्या. तर हे बघा, तुम्ही बघू शकता अशा प्रकारे ते मी पॅक करून घेतलं आहे. 18 गेजची तार घेतलेली आहे, त्याला 0.3 mmची तार अटॅच केलेली आहे. त्याच्यानंतर आपण जो स्टोन बनवला होता तो आणि कुंदन ते आपल्याला याच्यामध्ये चांगलं पॅक करून घ्यायचं आहे. 18 गेजची जी तार होती त्याला राऊंड नोज प्लायरच्या मदतीने राऊंड करून घेतलेला आहे समोर, जेणेकरून ते नाकाला टोचू नये आणि व्यवस्थित बसेल फिटिंग. तर अशा प्रकारे ते दोन्ही बसवलं आहे आणि त्याला आता आपल्याला चांगलं पॅक करून घ्यायचं आहे, जेणेकरून ते हलू नये. होता होईल तेवढं जास्त आपल्याला रॅप करायचं आहे, जेणेकरून ते लूज पडू नये. आणि तार आपल्याला अशा प्रकारे पॅक करायचे जेणेकरून ती दिसणार नाही बाहेरच्या बाजूला जास्त, आतील बाजूने दिसल्यास ते जाणवून नाही येत. तारेचा थोडासा गुंता होतो आपण जेव्हा पॅक करतो तेव्हा, पण आपल्याला करंगळीच्या मदतीने तो गुंता सोडवायचा आहे. करंगळीमध्ये ते आपल्याला तार ठेवायचे आहे जोपर्यंत फिटिंग येत नाही तोपर्यंत. तर असे करून हे पॅक करून घ्यायचं आहे. आणि जे आपले स्टोन होते त्याला देखील आपण पॅक करणार आहे, त्याच्या मधोमध नाही घेणार आहे. तिन्ही पकड्यांवरती एक एकदा आपण तार घेणार आहे, जेणेकरून त्याचं मजबूती आणखी वाढेल. खूप मस्त अशी ही नथ दिसणार आहे, छान फायनल लुक याचा. कुंदन आणि ते फ्लावर झालेलं आहे लावून. त्याच्यानंतर आता फ्लावरच्या साईडला जे आपल्या दोन्ही तिन्ही पाकळ्या आहेत त्याच्या साईडनी मोती लावून घेते. ही डिझाईन खूप छान दिसते मोती लावल्याने. ह्याच्याऐवजी तुम्ही गोल्डन बीड्स देखील लावू शकता, पण इथे आपण एडी स्टोनची बनवतोय त्याच्यामुळे इथे मोती घेतलेले आहेत, व्हाईट मोती.
इथे तुम्ही बघू शकता क्रॉस देखील असं लावू शकता. क्रॉस देखील लुक याचं खूप छान येतं, परंतु येथे मी क्रॉस न लावता दोन्ही तिन्ही जे आपले पाकळ्या आहेत त्याला हे मोती अटॅच करणार आहे. आणि ते मोजून वगैरे घ्यायची गरज नाही आहे. जी मधली पाकळी आहे ती जास्त येते का तर त्याला राऊंड घ्यायचा आहे आपल्याला पूर्ण, त्याच्यामुळे, आणि त्याला मोती जास्त लागणार आहेत, साईडच्या दोन पाकळ्यांना कमी लागणार आहेत. अशा प्रकारे त्याला पॅक करून घ्यायचं. सुरुवातीला नथ बनवायचं म्हटलं आपल्याला थोडंसं किचकट वाटतं बघताना, पण जेव्हा आपण बनवायला घेऊ तेव्हा ही खूप सोपी पद्धत आहे. आणि आता त्यात फ्लावरमध्ये एक मी ग्रीन क्रिस्टल टाकते, त्याने देखील खूप छान लुक येतो ग्रीन क्रिस्टलने. वेगळा देखील कलर वापरू शकता, परंतु रेड आणि ग्रीन हे कॉम्बिनेशन खूप छान आहे. मला ते पर्सनली खूप आवडतं, त्याच्यामुळे ते मी वापरते इथे. आणि वरती सगळे क्रिस्टल वगैरे पॅक करून झाल्यानंतर इथे मी गोल्डनचे 2 बीड्स टाकून घेतलेत आणि त्याच्यानंतर आता मी लॉरियल्स लावणार आहे. तर इथे ऑरेंज कलरचे 3 लॉरियल्स आणि व्हाईट कलरचा एक असं वापरत आहे. फक्त व्हाईट देखील तुम्ही वापरू शकता, पण ऑरेंज कलरचे मी तर वापरलेले आहेत. खूप मस्त असं याचं लुक दिसत आहे, तुम्ही बघू शकता. आणि राहिलेली जी तार आहे आपली ती आपल्याला पूर्ण खालीपर्यंत फिनिशिंग देत राऊंड करून घ्यायचं आहे त्या तारेचा, त्याने खूप छान फिनिशिंग येते आणि दिसायला देखील खूप छान दिसतं ते अशा प्रकारे. आणि राहिलेली जी तार आहे आपल्याला ती कट करून टाकायची आणि नथेचा आकार देत देत आपल्याला ते वरती न्यायची आहे तार, आणि एक्स्ट्राची जी आहे ती कट करून तिथे राऊंड करून घ्यायचं आहे. शेवटी तार जास्त नाही कट करायची, थोडी थोडीशी कट करायची. जर कमी पडली तर नंतर आपण जोडू शकत नाही, जास्त झाली तर थोडीशी कट करून नंतर आपण ॲडजस्ट करू शकतो. तो अंदाज आल्यानंतरच तुम्ही तसं करा. आणि तो बघू शकता खूप मस्त अशी ही नथ दिसत आहे. आणि नथ बनवायला जास्त वेळ नाही लागत, अर्धा तास पुरेसा आहे. Final look.